बावड्यामध्ये तुम्ही घेताय, काय सांगाल?
काय आहे, नेहमीच आपण तीनशे पासष्ट इंटू सेवन तीनशे पासष्ट दिवस आपण लोकांमध्ये असतो. लोकांना अनेक अडचणी असतात, काही नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न असतात, काही नागरिकांचे वेगवेगळे सामाजिक प्रश्न असतात. ही डोळ्यासमोर ठेवून आपण प्रतिष्ठानच्या मार्फत आरोग्य शिबिर घेत असतो. असंच मला वाटतं तालुक्यातलं नववं हे शिबिर आहे. या शिबिरामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी आणि चष्मे वाटप असं हे शिबिर आहे. या शिबिराला आताच उद्घाटन करून गेलेले पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सन्माननीय आप्पासाहेब जगदाळे, बाकी सगळीच गावातील सगळी माझे तरुण सहकारी इथे उपस्थित आहेत. हे शिबिर आम्ही सुरू केलं, तुम्ही प्रचंड प्रतिसाद तर पाहिलेला आहे. आणि पुन्हा शस्त्रक्रिया असेल तर आम्ही शस्त्रक्रिया करून आणतोय, चष्मा कोणाला लागला चष्मा देतो. हे सामाजिक काम आहे आपलं, अखंड चालूच राहणार आहे.
थोडंसं भैया राजकीय विचारतोय.
हम्म
आज हर्षवर्धन पाटलांचा पक्षप्रवेश होतोय शरदचंद्र पवार गटात, आपण नाराज आहात काय?
हो,
आपण त्या कार्यक्रमाला नाही उपस्थित.
नाराज नाही, आमचा ही ठरलेला कार्यक्रम होता, त्यामुळं काय होय, त्यामुळे तिकडं
बर, पण तो पक्षप्रवेशाचा कार्यक्रम करून सुद्धा तुम्हाला इथं येता आला असतं ना.
नाही तर ती कार्यक्रम कधी संपणार आहे कधी सुरू होणार आहे हेच माहीत नाही मला, त्यामुळे मग इकडे यावं लागलं, कारण की अगोदर आरोग्याचा कार्यक्रम मला महत्त्वाचा वाटला.
तुम्ही आता बोलताना म्हणाले की या पोस्टरवर तुतारीचं चिन्ह आहे, तर ते आपल्याला परत अडचण येऊ नये, तर तुम्हाला काय नेमका सूचक इशारा करायचा आहे?
नाही नाही असं काय नाही. बघा, मग अभि आप्पासाहेबांनी सांगितलं, आदरणीय पवार साहेब, आदरणीय ताई यांनी आणखी कुठलाही निर्णय जाहीर केलेला नाही आहे. उमेदवारी कोणाला मिळणार आहे याबद्दल अस्पष्टता आहे, सत्य परिस्थिती आहे.
तुम्हाला अजून आशा आहे?
आदरणीय साहेब काय निर्णय घेतील, ताई काय निर्णय घेतील,
साहेबांनी जर हर्षवर्धन पाटलांनाच उमेदवारी निश्चित केली तर तुमचा काय निर्णय असेल?
हे आमच्या हातात काय जावं, जनतेच्या हातात, लोकांच्या कार्यकर्त्याच्या हातात आहे. बरोबर आहे.
जर जनतेनं अपक्ष उभा राहावा अशी जर मागणी केली तर आपली काय म्हणजे प्रतिक्रिया?
नाही आता बाकी सगळी तरुण सहकारी, आदरणीय आप्पासाहेब, बाकी भरत शेठ शहा किंवा बाकीची सगळी पक्षातले ज्येष्ठ माणसं किंवा कार्यकर्ते जवळची सगळ्यांना विचारून सगळी मिळून किंवा सगळ्यांचं कोण कोण उभा राहणार आहे काय सगळ्यांची चर्चा करून निर्णय होईल तो काय होईल.
जनतेला साथ दिली तर इथून पुढे आपण राहणार का?
काय म्हणता?
जनतेला साथ जर दिली तर पुढे तुम्हाला.
हा, ते आता आणि बसायचं, चर्चा करायची, त्यामुळे आताच कसं बोलणार, बरोबर आहे का नाही? सगळे आप्पासाहेब आहेत, भरत शेठ, सगळे एकत्रित बसून सगळे ज्येष्ठ माणसं ठरवतील काय करायचं.
Okay okay okay.